का सर?
नमस्कार.
हां, तुमचं नाव काय?
सुरेश लोकरे. गाव मेडशिंगी, तालुका सांगोला.
गाव? बरं, काय काय त्रास होता तुम्हाला?
पोटफुगी, मुळव्याध, पित्त, अपचन हा त्रास 4-5 वर्षापासून होता.
हां. हं. हां. बरं. 5 वर्षापासून होता.
हां.
बरं, मग तुम्ही आता तुम्हाला काय त्रास आहे का?
सध्या काही त्रास नाही.
हां.
सरांनी सांगितलेलं 15 दिवस तंतोतंत पालन केलेलं आहे.
हां.
त्याच्यामुळं हा त्रास बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा 100% कमी झालेला आहे.
बरं, आता तुम्ही सगळे पदार्थ खाताय आवडीचे वगैरे, तुम्हाला काही त्रास होत नाही?
सगळे आवडीचे पदार्थ खाऊ शकतो, काही त्रास होत नाही.
नॉनव्हेज वगैरे सगळं खाऊ शकता तुम्ही?
नॉनव्हेज वगैरे खाऊ शकतो.
आणि खाल्ल्यावर सुद्धा मुळव्याचा त्रास होत नाही तुम्हाला?
नाही होत नाही.
किंवा पित्ताचा त्रास होत नाही, पोटगच्च होत नाही, काही नाही?
काही होत नाही.
बरं, मग पहिला एक गोष्ट सांगा, तुम्हाला विश्वास बसला होता का की जेवण आणि पाण्यावर नुसता बरं होईल?
सुरुवातीला बसला नव्हता विश्वास.
हां.
मी प्रयोग केल्यानंतर खरंच ह्याचा रिझल्ट आहे, सर्वांसाठी चांगला आहे.
बरं, मग आता सगळ्यात महत्त्वाचं, मी पथ्य काय सांगितलं का तुम्हाला?
काहीही पथ्य सांगितलेलं नाही.
काही नाही.
काही.
तुम्ही सगळं पदार्थ खाऊ शकता.
बरोबर, बरोबर.
बरोबर. आता कसं वाटतंय, म्हणजे जीवन एकदम आनंदी जगल्यासारखं वाटतंय का सगळं खाऊन?
एकदम फ्रेश वाटतंय, सगळं खाऊ शकतोय, सगळं व्यवस्थित वाटतं.
<laughs> हां, इतरांना काय सांगाल तुम्ही?
काही सरांची गोष्ट ऐकावी, त्यांची सांगितलेल्या गोष्टीचं पालन करावं, 100% तुम्हालाही रिझल्ट मिळेल.
Okay, okay, thank you.
Okay.